आपण पाहत आहात RJ 24 news Marathi Maharashtra, आपली माती आपली माणसे.
महा राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक विभाग नंदुरबार जिल्ह्यांची बैठक उत्साहात संपन्न झाली. नंदुरबार या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक विभागाच्या नंदुरबार जिल्ह्याची बैठक संपन्न झाली. या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, अल्पसंख्याक समुदायासमोरील विविध प्रश्न आणि संघटनात्मक ताकद यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश अध्यक्ष आणि बुलढाणा जिल्हाध्यक्ष यांच्या उपस्थितीत ही आढावा बैठक पार पडली. बैठकीचे अध्यक्षपद नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी भूषवले. जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, जिल्हा सचिव श्री मधुकर अप्पा पाटील, सहसचिव श्री मुजम्मिल सय्यद, युवा जिल्हाध्यक्ष श्री सीताराम पाडवी, नंदुरबार तालुका अध्यक्ष श्री मोंटो जैन, अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय सरचिटणीस श्री ताहिर बेग मिर्झा, अल्पसंख्याक विभागाचे प्रादेशिक उपाध्यक्ष श्री पप्पू कुरेशी, सरचिटणीस शोहेब खाटीक, अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष श्री सलाउद्दीन छोटूभाई हाशमी, कार्याध्यक्ष श्री इद्रिस पठाण, महिला जिल्हाध्यक्ष श्री सीमा सोंगारे, श्री सागर पाटील, श्री संगीता पाडवी, श्री महमूदभाई शेख, श्री अक्रमभाई तेली, श्री हारून शेख, श्री बरकतभाई, श्री याशीन शेख पत्रकार आणि मोठ्या संख्येने नंदुरबार पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क: मुख्य संपादक वसीम झारा, मो 8149797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.